माझं एक गाणं आहे, माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू एक गाणं. माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू, झोप रे माझ्या राजा तू. माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू, झोप रे माझ्या राजा तू. लाडक्या लाडक्या माझ्या पिल्ल्या तू, लाडक्या लाडक्या माझ्या पिल्ल्या तू. माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू, माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू. सुंदर सुंदर किती सुंदर किती गोजीरवाना तू, सुंदर सुंदर किती सुंदर किती गोजीरवाना तू. चमक किती तुझ्या चेहऱ्यावरी, हे जग सारे तुला नजर लावी. माझा सर्व सर्व जीव तुझ्यात बाळा, माझ्या जीवनाचा अलंकार तू, माझ्या जीवनाचा अलंकार तू. माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू, झोप रे माझ्या राजा तू. लाडक्या लाडक्या माझ्या पिल्ल्या तू, लाडक्या लाडक्या माझ्या पिल्ल्या तू. माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू, तूच माझी शान तूच माझा मान, तूच माझी शान तूच माझा मान. माझा श्वास तू माझा प्राण तू, तुझ्याशिवाय जीवन नाही माझे. माझ्या हृदयाचा तारा तू, माझ्या हृदयाचा तारा तू. माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू, माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू. चांगलं चुंगलं खायला देईन तुला निजरे मा बाळा तू, चांगलं चुंगलं खायला देईन तुला निजरे बाळा तू. हट्ट तुझा पुरवीन, चांदी सोन्याचे कपडे घेईन, मोठ्या इमानात तुला बसवीन. झोप झोप रे माझ्या सोनुल्या तू, झोप झोप रे माझ्या सोनुल्या तू. माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू, माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू, माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू. काम लई मला ताण खूप मला, काम लई मला ताण खूप मला. नकोस तू नको रडू, सुंदर सुंदर तुझा मुखडा, सोन्या चांदीचा तुकडा. नको लक्ष माझे वेधून घेऊ, झोप झोप रे माझ्या छकुल्या तू, झोप झोप रे माझ्या छकुल्या तू. माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू, झोप रे माझ्या राजा तू. लाडक्या लाडक्या माझ्या पिल्ल्या तू, लाडक्या लाडक्या माझ्या पिल्ल्या तू. माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू, माझ्या सोन्या तू माझ्या पाखरा तू. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.